गेल्या वर्षी बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या एका मुलावर बलात्काराचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याला पोलिसांनी अटकही केली. काही लोकांच्या मध्यस्थीने त्याला सोडून आणलं गेलं, पण त्याच्या मनात राग कायम होता. या पठ्ठ्याने शांत डोक्याने नियोजन लावलं, मुलीच्या बापावर पाळत ठेवली आणि एक दिवस संधी गाठून त्यांच्या गाडीवरच ट्रॅक्टर घातलं. हा पठ्ठ्या फक्त ट्रॅक्टरने बापाला उडवून थांबला नाही, तर त्याने त्या मुलीसोबतचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले आणि मुलीचंही आयुष्य उद्ध्वस्त केलं. बीड जिल्ह्यातल्या या डोईफोडे कुटुंबातला बाप सध्या रुग्णालयात मृत्यूशी झुंज देतोय, तर मुलीचंही आयुष्य उद्ध्वस्त झालंय. यापेक्षाही धक्कादायक गोष्ट म्हणजे संबंधित आरोपी अजून फरार आहे आणि तो मुलीसोबतचे फोटो सोशल मीडियावर टाकून पोलिसांनाच आव्हान देतोय. दोन वर्षांपूर्वी सुरू झालेल्या प्रेम प्रकरणात मुलीच्या बापावरच जीवानिशी जाण्याची वेळ कशी आली आहे आणि आरोपीने केलेले कारनामे काय आहेत त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा. व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक आणि इंस्टाग्रामवरही आम्हाला फॉलो करा. केजमधल्या डोईफोडे कुटुंबाने त्यांची मुलगी शिक्षणासाठी लातूरला पाठवली आणि त्यानंतर त्यांनी कल्पनाही केली नव्हती अशा घटना घडायला सुरुवात झाली. मुलीची आणि suraj gund patil या केजमधल्याच तरुणाची सोशल मीडियावरून ओळख झाली. दोघे बोलायला लागले आणि दोघांचं प्रकरण घरापर्यंत पोहोचला. पण मुलगी लातूरला शिकायला होती आणि त्याचा फायदा घेऊन सूरज गुंड या सोळा सतरा वर्षांच्या मुलीला अनेकदा चोरून भेटायला जायचा. मुलीच्या आई वडिलांना या गोष्टीची जेव्हा माहिती समजली तेव्हा त्यांनी तातडीने पोलीस स्टेशन गाठलं आणि सूरज गुंड या तरुणावर नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला म्हणजे गेल्या वर्षी सात ते आठ महिन्यांपूर्वीच गुन्हा दाखल केला. सूरज गुंडला या गुन्ह्यात अटक झाली आणि नंतर काही जणांनी मध्यस्थी करून त्याची सुटका करून घेतली. कोर्टात त्याने लेखी दिलं की मुलीला आणि घरच्यांना परत कधी त्रास देणार नाही. पण बाहेर आल्यानंतर सूरज गुंडाच्या मनात मुलीच्या आई आणि वडिलांविषयी गुन्हा दाखल केल्याबद्दल राग होता, तो काढायला त्याने सुरुवात केली. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात सूरज गुंडने म्हणजे त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर महिन्याभरातच बाहेर आल्यानंतर साधारण महिन्याभरातच त्याने मुलीच्या वडिलांना दुचाकीवरून पाडून मारण्याचा प्रयत्न केला, ज्याची तक्रार डोईफोडे यांनी तातडीने पोलीस स्टेशनला दिली आणि अदखलपात्र गुन्हाही दाखल झाला. मात्र सूरजच्या मनातला राग कायम होता आणि तो डोईफोडे यांना दिसेल तिथे मारण्याची धमकी देत होता. केजमध्ये राहणाऱ्या डोईफोडे यांनी या दहशतीला घाबरून केजमधलं घर विकलं आणि ते बीडला राहायला गेले. दुचाकीवरून पाडून मारण्याची धमकी दिल्यामुळे डोईफोडे यांनी स्वतःची चार चाकी घेतली. त्यांना गाडी चालवता येत नव्हती, तर ती गाडी चालवण्यासाठी त्यांनी कायम सोबतीला कोणी असावं यासाठी एक चालकही ठेवला. सहकारी शिक्षकांसोबत डोईफोडे हे ते शिकवत असलेल्या शाळेवर जायला निघाले. बावीस मे रोजी डोईफोडे यांच्या पत्नीला चालकाचा दुपारच्या वेळी फोन आला की सरांच्या गाडीचा अपघात झालाय आणि त्यांना बीडला ऍडमिट केलाय. पत्नीने रुग्णालयात धाव घेतली तर डोईफोडे हे बेशुद्ध अवस्थेत होते. डोईफोडे यांचे चालक जीवन थिटे यांनी सगळी हकीकत सांगितली. अकरा वाजता डोईफोडे सर शाळेवरून त्यांचे सहकारी गर्जे सरांसोबत निघाले आणि पुढे काही अंतरावर आल्यानंतर समोरून येणाऱ्या एका ट्रॅक्टरने उजव्या बाजूने जोरदार धडक दिली. गाडी रस्त्याच्या खाली गेल्यानंतर ट्रॅक्टरमधून एक तरुण उतरून आला आणि त्याने धारदार शस्त्राने परत एकदा डोईफोडेंवर वार केला. चालक जीवन थिटे आणि सहकारी गर्जे सर यांनी मध्यस्थी केल्यानंतर त्यांनाही जीवे मारण्याची धमकी दिली आणि गाडीतून खाली उतरायला सांगितलं. यानंतर दुसरा वार डोईफोडे यांच्या डोक्यावर केला, मात्र तो डोईफोडेंनी झेलला आणि त्यांच्या हाताला यात दुखापत झाली. घटनास्थळावरून जीवाच्या भीतीने पळून गेलेले गर्जे आणि जीवन थिटे या दोघांनी रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकी थांबवल्या आणि मदत मागितली. घटनास्थळी माघारी येईपर्यंत डोईफोडे यांना रक्तबंबाळ करून सोडण्यात आलं होतं. गाडीत कोयता, कुऱ्हाड आणि भाला ही धारदार शस्त्र पडलेली पाहून डोईफोडेंसोबत काय झालं याची कल्पना सहकाऱ्यांना आली. त्यांनी तातडीने रुग्णवाहिका बोलावली आणि डोईफोडेंना केजच्या रुग्णालयात दाखल केलं. पण डोईफोडेंची अवस्था एवढी गंभीर होती की त्यांना तातडीने बीडला हलवण्याचा सल्ला देण्यात आला. दरम्यानच्या काळात डोईफोडे यांच्या नातेवाईकांना सोबत बोलून घेण्यात आलं होतं. ज्या व्यक्तीने ट्रॅक्टर अंगावर घालून डोईफोडे यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता तो सूरज गुंड हा तरुण असल्याची ओळख पटली. पोलिसांनी डोईफोडे यांची अवस्था पाहिली तेव्हा पोलिसांनाही अक्षरशः घाम फुटला एवढे वार त्यांच्यावर करण्यात आले होते. डोईफोडे यांच्या पत्नीने तातडीने बीडचं शिवाजीनगर पोलीस स्टेशन गाठलं आणि तिथे झिरो एफ I R दाखल करून तो केज पोलीस स्टेशनला वर्ग करण्यात आला. डोईफोडे यांच्या पत्नीने पोलिसांना सगळी स्टोरी सांगितली आणि त्यानंतर पोलीस उपाधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे हा तपास देण्यात आला. आरोपी सूरज गुंड याने हे सगळं पूर्वीचा राग मनात ठेवून केलं होतं. गेल्या महिनाभरापासून तो सतत डोईफोडे कुटुंबाला धमक्या देतोय आणि मुलीसोबतचे आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओही सोशल मीडियावर सातत्याने व्हायरल करतोय. सूरज गुंडची विकृती एवढी आहे की सोशल मीडियावरून व्हिडिओ हटवले जातात हे त्याला माहिती आहे, म्हणून तो व्हिडिओच्या लिंक तयार करून त्याच्या मित्रांना पाठवतोय. डोईफोडे यांनी खरं तर त्यांच्या मुलीची सूरज गुंडपासून सुटका करण्यासाठी गुन्हा दाखल केला होता, कारण तेव्हा ती अल्पवयीन होती आणि स्वतःच्या आयुष्याचा निर्णय घेण्यासाठी सक्षम नव्हती. पण नंतरच्या काळात जेव्हा सूरज गुंडने प्रचंड त्रास द्यायला सुरुवात केली तेव्हा कुटुंबियांनी लग्न लावून देण्याची तयारी दाखवली, कारण सूरज गुंडाने मुलीची आधीच प्रचंड बदनामी केली होती आणि तिचे फोटो सगळीकडे व्हायरलही केले होते. मात्र सूरज गुंडाने लग्न लावण्याआधीच अट टाकली की मुलीच्या नावावर तुमची अर्धी जमीन आणि घरही करून द्यावं लागेल. मुलीच्या मामांचं असं म्हणणं आहे की आरोपीवर बलात्काराचा गुन्हा दाखल झाला तेव्हा त्याला सोडवण्यासाठी जिल्ह्यातल्या विशेषतः केज तालुक्यातल्या प्रभावी राजकारण्यांनी मदत केली, पण सूरज गुंडा त्रास देतोय हे त्याच राजकारण्यांना सांगण्यासाठी जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी भेटण्यासाठी वेळ दिला नाही. स्टोरी डॉट कॉमने यावर जेव्हा बीडच्या पोलीस अधीक्षकांची प्रतिक्रिया विचारली तेव्हा त्यांनी सोशल मीडियावर आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ हटवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं. शिवाय आरोपीलाही लवकरच ताब्यात घेऊ असं ते म्हणाले.
सूरज गुंड सध्या फरार आहे आणि मोबाईल बंद केल्यामुळे त्याचं लोकेशन काढण्यासाठी पोलिसांना अडचणी येत आहेत. डोईफोडे कुटुंबाने या प्रकरणात विनंती केली आहे की मुलाने त्याची विकृती दाखवून फोटो जाणीवपूर्वक व्हायरल केलेत, कारण त्याच्या मनात राग होता. पण पोलिसांनी सोशल मीडियावरील फोटो आणि व्हिडिओ तातडीने काढून टाकावेत. मुलीचे मामा या प्रकरणात म्हणाले की सूरज गुंडला अटक झाली तेव्हा त्याला तातडीने राजकीय पाठबळ मिळालं आणि मध्यस्थी करून सोडवलंही गेलं, पण आम्हाला कुणाचाही आधार नाही आणि पोलीस हा एकमेव आमचा आधार आहे. मुलीची बदनामी तर केली आहे आणि मुलीच्या वडिलांवरही हल्ला झालाय. आता आरोपीला अटक करावी एवढीच अपेक्षा डोईफोडे कुटुंबाने व्यक्त केली आहे. डोईफोडे हे सध्या बीडमध्ये उपचार घेत आहेत आणि त्यांच्या डोक्यात गाठी तयार झाल्यात. सध्या त्यांना समोरचं काहीही दिसत नाही. धारदार शस्त्राने मार लागल्यामुळे त्यांच्या शरीरातलं रक्तही साकळलं होतं आणि त्याचाच परिणाम म्हणून उपचार करायलाही अडचणी येत आहेत. खरं तर सूरज गुंड हा त्या मुलीवर आपलं प्रेम असल्याचा दावा करायचा, पण त्याने मुलीचे वैयक्तिक फोटोज सोशल मीडियावर टाकून त्याची विकृती दाखवून दिली. यापेक्षाही मोठी विकृती आहे ती म्हणजे सूरज गुंडच्या पोस्टवर कमेंट करून भैया व्हिडिओ पाठव म्हणणाऱ्यांची. हा प्रश्न फक्त मुलीपुरता नाही तर तिच्या कुटुंबाच्या सामाजिक प्रतिष्ठेचा आणि इज्जतीचाही आहे. त्यामुळे या प्रकरणातल्या सोशल मीडियावर ज्या गोष्टी येत आहेत त्या पाहणाऱ्यांनीही तेवढंच जबाबदारीने ते पाहणं आणि हाताळणं गरजेचं आहे. व्हिडिओ पुढे शेअर जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.